एमपीएससीचे विद्यार्थी हे परवा दिवशीपासून पुण्यातल्या रस्त्यांवरती उतरल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातल्या नवी पेठेत असणाऱ्या शास्त्री रोडवरती हे विद्यार्थी परवापासून आंदोलन करतायत. आयबीपीएस आणि एमपीएससी पूर्व परीक्षा अशा दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे लाखो मुलांची एक परीक्षा देण्याची संधी हुकणार आहे आणि त्यामुळे हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी जमलेत. आपण पाहिलं तर हजारोंच्या संख्येने हे विद्यार्थी परवा दिवशीपासून याच ठिकाणी बसून आहे, ठिय्या आंदोलन करतायत आणि यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सगळ्या लावून धरलेल्या विद्यार्थ्यांनी पाहायला मिळतात. खरं तर एक दीड वर्षांपूर्वी सुद्धा असंच एक आंदोलन या विद्यार्थ्यांनी केलं होतं आणि ते आंदोलन त्यांनी यश मिळवलं होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांची जी मागणी होती ती पूर्ण केली होती. त्यावेळेसही ते आंदोलन खूप जास्त दिवस आणि खूप चिकाटीने पार पडलं होतं. असंच आंदोलन आता सुद्धा चालू झालेलं आहे आणि कालपासून या आंदोलनाला अनेक नेत्यांनी सुद्धा भेट दिली आहे. खासदार सुप्रिया सुळे सुद्धा या ठिकाणी येऊन या विद्यार्थ्यांना पाठिंबा देऊन गेल्यात. काल सायंकाळच्या सुमारास चार पाच वाजता या ठिकाणी आमदार रोहित पवार आले होते आणि रोहित पवार यांनी या विद्यार्थ्यांना समर्थन देण्यासाठी ते स्वतः या ठिकाणी जोपर्यंत सकारात्मक निर्णय राज्यसेवा आयोगाच्या वतीने आणि सरकारच्या वतीने येत नाही तोपर्यंत मी स्वतः या विद्यार्थ्यांबरोबर अन्न पाण्याविना इथं बसणार असं त्यांनी सांगितलं होतं. आपण बघतोय रोहित दादा इथे बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. दादा, तुम्ही नेहमीच विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी पुढे येत असता, यावेळेस सुद्धा आलेला आहात. तुम्ही स्वतः रात्रीपासून इथे बसलात, काय सांगाल? आता बैठक चालू होतीये.
एक तर हे विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे, त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे. आम्ही फक्त पाठिंबा देण्याचं इथं आलेलो आहे. आणि इथं असणाऱ्या मुलांमध्ये अतिशय भावना ह्या अग्रेसिव्ह आहेत, त्यामुळे सरकारने अजून पे पेशन्स ह्या मुलांचा न बघता निर्णय पुढच्या अर्धा तासात या मुलांच्या म्हणण्यानुसार दिला पाहिजे. का तुम्ही पहिल्या दिवशी दुर्लक्ष केलं, काल दुर्लक्ष केलं, आज दुर्लक्ष करत आहात आणि हा आकडा काल पंधरा हजारवर आकडा गेला होता, हा आकडा लाखावर सुद्धा जाऊ शकतो. पवार साहेब स्वतः दुपारी इथं या मुलांना भेटण्यासाठी येत आहेत, त्यामुळे अजून दिरंगाई न करता, वेळ न घेता लवकरात लवकर निर्णय घेणं फार महत्वाचं आहे.
स्पर्धा परीक्षा आणि घोळ होणं हे कुठेतरी एक समीकरण बनलंय, नेहमी काही ना काही होत असतं, त्यामुळे आतूनच काहीतरी आमूलाग्र बदल होणं गरजेचं आहे असं वाटतं.
शंभर टक्के एमपीएससीचं बजेट आता बारा कोटी आहे आणि आपण प्रायव्हेट कंपन्या ज्या टाटा, टी सी एस सारखे त्याला पंधराशे कोटी रुपये देतो. आमचं मत आहे की एमपीएससीलाच आपण पाचशे कोटी रुपये दिले दिले आणि मग त्याच्या अनुषंगाने सगळ्या परीक्षा दिल्या तर इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह होईल. त्याच्याच बरोबर ते जे अधिकारी आहेत तिथं असणारे त्यांनी सुद्धा मुलांचं कुठे ते ऐकून घेऊन योग्य असा निर्णय घेतला पाहिजे. आता कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की परीक्षा आता पुढे आम्ही ढकलतोय, आता तेवढी हिंमत आणि धमक आपल्या मुख्यमंत्र्यांमध्ये नाही का? तो निर्णय आपल्याला घेता येणार नाही का? मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन जाहीर करावं, नंतरच्या नंतर बघावं. मग विद्यार्थ्यांना पण एक स्पष्टता लागणार आहे की ऑक्टोबरमध्ये ही परीक्षा घेतली जाणार, उगाच पुढे ढकललं म्हणजे वर्षभर पुढे ढकलून नाही चालणार.
आधीच दोन तीन वर्ष कृषीच्या सुद्धा जागा निघाल्या नव्हत्या आणि आता त्या अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. हे सगळं बघून विद्यार्थ्यांमध्ये खूप रोष आहे आणि हे विद्यार्थी आता निवडणुका सुद्धा लागल्या, त्यामुळे याचा कुठेतरी एकमेकांशी संबंध आहे असं वाटतंय.
काय नाही, या सरकारला असं वाटतं की लाडकी बहीण योजना वगैरे ह्या ज्या काही योजना आणल्या जात आहेत त्यामुळे आपलं निघतंय. अरे पण तुम्ही ज्या इतर योजना आणल्या त्याला पैसे तुमच्याकडे नाहीत. आणि राहिला प्रश्न आता या विद्यार्थ्यांचा, यांच्याकडे पण लक्ष देण्याची जरूर. हे पण शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, रिक्षा चालकाची, गरिबाची पोरं आहेत, मुलं आहेत आणि हे काही संख्या छोटी नाही. हा ही जी संख्या बघितली तर ही लाखोंमध्ये तिथं जाते. त्यामुळे यांचं ऐकून तुम्ही निर्णय करा. आणि शा-, शासन म्हणून सुद्धा येत्या काळामध्ये आता ठीक आहे महायुतीचं सरकार येणार नाही, पण महाविकास आघाडी सरकार आलं तर जे जे काही बदल करायचे आहेत, जे आजपर्यंत या युवांबरोबर राहून आम्हाला कळालेले आहेत, आमच्या नेत्यांना कळाले आहेत, ते शंभर टक्के आपल्याला लागू करावे लागतील असं आम्हाला वाटतं.
तुम्ही काल स्वतः इथे थांबण्याचा निर्णय घेतलात, आणखी किती वेळ तुम्ही थांबणार आहात जोपर्यंत निर्णय येत नाही?
दोन निर्णय झालेत. एक, जोपर्यंत यांचा निर्णय म्हणजे यांच्या बाजूने निर्णय होत नाही तोपर्यंत थांबायचा, आणि जे विद्यार्थ्यांनी अन्नत्याग केले आम्ही सुद्धा सांगितलंय की तोपर्यंत आम्ही मी सुद्धा अन्न घेणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे जोपर्यंत निर्णय मार्गी लागत नाही तोपर्यंत मी आणि आम्ही सर्वजण या विद्यार्थ्यांना पाठिंबा देत इथंच आहोत.
सरकारला काही इशारा देऊ इच्छिता का?
सरकारला या विद्यार्थ्यांनीच इशारा दिलेला आहे. विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे, विद्यार्थ्यांना कमी कुणी समजू नये. आम्ही आम्ही आंदोलन हे उभं केलं नाही, विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. आम्ही इशारा देऊ शकत नाही, आम्ही फक्त पाठिंबा देऊ शकतो. पण विद्यार्थ्यांनी इशारा दिलेला आहे सरकारला सुद्धा, आयोगाला सुद्धा, आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मग तुम्हाला खूप मोठी अडचण येत्या काळामध्ये बघावी लागेल.
तुमचं स्वतःचं काही मुख्यमंत्र्यांशी किंवा उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं?
काल मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचा प्रयत्न या बाबतीतला झाला, पण आम्हाला सांगण्यात आलं वीस मिनिटात मुख्यमंत्री साहेब आपल्याशी बोलतील, पण परत मग त्यांच्या पीएलई कनेक्ट करून दिलं नाही. सात जुलैला सुद्धा आम्ही पत्र तिथं दिलं होतं, आयोगालाही बोलणं झालं होतं, पण आयोगाने त्यांचं काय ऐकलं नाही. आता कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांनी अनाऊन्स केलं की पुढे ढकलणार, तर ते कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्याला आणि सरकारला जमतं, राज्य आणि आपल्या महाराष्ट्राचं जमत नसेल तर आश्चर्याची गोष्ट आहे.
धन्यवाद दादा. दादा आपल्याशी बोलले. ते स्वतः काल रात्रीपासून त्यांनी सुद्धा अन्न अन्नत्याग केलेला आहे. ते स्वतः अन्न पाण्याविना या ठिकाणी बसलेत, अख्खी रात्र ते इथेच बसून आहेत. आणि आपण बाकीचेही विद्यार्थी बघतो, आणखी काही विद्यार्थी आहेत ज्यांनी सुद्धा अशाच प्रकारे अन्नत्याग केलेला आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर road, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.